ए बाबन्या, कम टू आंगणेवाडी.
<laughs> नमस्कार मंडळी. मंडळी, आपण आता चाललो आंगणेवाडीच्या जत्रेक.
नमस्कार मंडळी, यो कोकण आपलंच असा. नमस्कार मंडळी, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत असा.
ए बबन्या.
कम टू आंगणेवाडी.
हा, नमस्कार मंडळी. मंडळी, आपण आज चाललो आंगणेवाडीच्या जत्रेक. माहीर, मी, नीलम, पप्पा हा, आपले पाच सहा जण पोरगे असत आणि काका काकी, आपण सगळेजण आता दोन गाड्या घेऊन आंगणेवाडीक चाललो.
आणि काकी.
तर माहीर पण येता. खयच्या बबन्याक बोलवता काय माहिती नाही, पण आंगणेवाडीक बोलवता बबन्याक. पाठ केल्या ना कालपासून. कसा? परत बोल एकदा.
ए बबन्या.
Come to
Anganewadi.
तर मंडळी, माझ्याबरोबर जो रील्स करता तो किरण राणे आपणाक आता पास घेऊन आपल्या घरी येता. ते पास आपण घेऊ आणि मग आंगणेवाडीसाठी निघू. चला तर मग मित्रांनो, आपलं मित्र किरण राणे आपणाक पास घेऊन इलेलो हा. काय पास? चला, तुम्ही काय येतालास?
संध्याकाळी 6 वाजता येते.
6 वाजता. आम्ही तसं रिटर्न येतलो.
6 वाजता जाऊन जेवण
तो आपल्यावर रील करता, वसरगावचो भावी सुपरस्टार हा.
सुपरस्टार वगैरे काय नाही. आपले सगळे धंदे पाणी आहेत, आम्ही सांभाळून सगळं करताय.
आम्ही कामधंदे करून सगळा करतो.
शौक आहे तो आपलो.
शौक आहे. चाय बी पितलं?
नाही नाही, केस केस कापून जातो.
चल. चल मग. तर मित्रांनो, हे दोन पास आपणाक, म्हणजे दोन पासवरती, एका पासवरती पाच लोक, अशी 10 लोक आपण जाऊ शकतो. असे दोन पास किरण आताच देऊन गेलो हा. तर बघूया पोरग्यांची तयारी झाली काय. तर मंडळी, आताच आपलो किरण पास देऊन गेलो हा. हे बघा, माहीर आमचो. माहीर, तयारी झाली तुझी? इकडे इकडे ये.
झाली.
झालं? आमची पण झाली.
नाही. हे बघ,
काय झाली? आता कुठं चालला? आता आपण कुठे चाललो? गाडी रेडी झाली काय बघ आपली.
झाली.
रेडी झाली? कोण चालवता गाडी? आपली गाडी आणि बंदे आपले रेडी झालेले आहे. तो कोण आहे बसलो हा? नया ड्रायव्हर, ट्रॅक्टरवाला आहे. ये है अपना मुकेश भाई. असं आपलो मुकेश भाई. यस. हे बघा, हे आमचं मुकेश शायनर हा थोडं. माहीर.
अपने लिए भी ले ले एक. टाटा. माहीर आणि काका वगैरे निघाले आहेत पुढे आणि आम्ही आता दुसऱ्या गाडीन निघतलो. ए, बसला सगळे? नाही उपास. आपण आता चाललोय जत्रेला. जत्रेला चाललोय, घुमणे नाही. हा, बसलात काय रे सगळे? हा, चलो बाय बाय.
बंदाने काय मारा भी.
कोण राहिलाय? चला, आकाश बाकी रवलेलो इले आता सगळे. चला. हे बघा मित्रांनो, ट्रॅफिक बघा किती आहे आता. गाड्यांच्या लाईन लागल्या आहेत, भरपूर गर्दी असा. तर मंडळी, फायनली आम्ही 2 किलोमीटरवरती आमची गाडी थांबवलो आणि आतून एक छोटी वाट हा, त्या वाटेन आम्ही चलत जातो. दाखवतोय, थांबा. बघा, हे सगळे पोरगे आता हे मधसून वाट काढीत काढीत आम्ही चलत जातो. बघूया, मंदिराकडे गेल्यावरती व्हिडिओ कंटिन्यू करतो. आपण आता मंदिराच्या जवळ पोचलेले आहोत. का रे, गर्लफ्रेंडसाठी घेतो वाटतं. भरपूर गर्दी हा, तुफान. तर आमची पासाची लाईन खया ती बघू बघूया. मंडळी, लाखो भाविक आता हय इलेले असत. दुपारची वेळ हा. तर समोर मंदिर दिसता. आताच आम्ही दर्शन घेतला आणि आता बाहेर फिरतो.
तर मंडळी, आम्ही आता फिरलो वगैरे जत्रा आणि हे काजीच्या झाडाखाली येऊन बसलो, कारण पोरगे अजून फिरतात. आमका दमाक झाला, आम्ही इलो. काका आणि नीलम वगैरे अजून कोण आमका भेटले नाही, मायूर वगैरे, कारण ते दुसऱ्या गाडीन इलेले. आणि इथे नेटवर्कचो मोठो इश्यू हा, फक्त BSNLला नेटवर्क हा आणि माझ्याकडेच फक्त BSNLचा सिम कार्ड हा, त्याच्यामुळे कोणाक संपर्क होऊ शकत नाही. गाडीच्या जवळ येऊन आम्ही बसलो होय झाडाखाली आणि ते पोरगे इले की मग आम्ही रिटर्न जाऊक निघतलो. हे बघा, पप्पा कसे झोपले आहेत झाडाच्या खाली. हे बघा, मस्तपैकी काजीच्या झाडांची सावळी हा. आणि आपली जागा केलं पोरगे येईपर्यंत. थोडा वेळ आता आराम करतो आणि मग परतीच्या प्रवासाक सुरुवात करतलो. तर मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासाक निघालो. संध्याकाळ झाली आहे, खूप दमाक देखील झाला. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.